काही लोक जेवढी जास्त पूजापाठ करतात तेवढीच त्यांच्या घरामध्ये भांडण, तंटे, कलश वाढत असतात. असे का होते हे जास्तीत जास्त त्या लोकांसोबत होत असते जे लोक जेवढे जास्त पूजापाठ करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात, जे आपल्या इष्टदेवतेची कृपा प्राप्त करू इच्छितात, अशा प्रकारच्या लोकांना सोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी, समस्या येत असतात, ज्यांच्यामुळं त्यांच्या घरात भांडण, तंटे आणि क्लेश घडण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत राहतात, तर कधीकधी त्यांच्या नात्यामध्येही नेहमी एकमेकांचं पटत नसते. तर असं का होतं आणि जो पूजापाठ करतो त्याच्यासोबत असं का होतं? या उलट की जो पूजापाठ करणारा आहे त्याच्या तर घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे, पण हे असं का होत नाही हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपण एखाद्या देवावरती भक्ती ठेवतो, श्रद्धा ठेवतो, पण आपण बऱ्याचदा काही वेगवेगळी पुस्तकं रेफर करतो किंवा काही व्हिडिओज बघून त्या त्या प्रकारे देवांच्या गोष्टी करत असतो. पण मुळात त्या देवतेला किंवा त्या देवाला प्रसन्न करण्यासाठी त्या गोष्टी योग्य आहेत का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याचदा अशा गोष्टी आपण चुकीच्या पद्धतीनं करतो आणि त्यामुळं देव आपल्यावरती अवकृपा दाखवतो. त्यामुळं तुम्ही कितीही त्या देवाची आराधना केली तरी ती चुकीच्या पद्धतीनं असेल तर तुमच्या घरामध्ये त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट दिसून येतो. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवाला जो आपण नैवेद्य दाखवतो तो अगदी सात्विक पद्धतीचा असावा. उगाच काहीतरी चुकीचा नैवेद्य देवाला दाखवू नये. म्हणजे लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात हा सात्विक नैवेद्य तुम्ही देवाला दाखवला पाहिजे. काही लोकांच्या आयुष्यात निगेटिव्ह गोष्टी घडतात, म्हणजे आपण म्हणजे देवाबद्दल कितीही चांगल्या गोष्टी करत असू किंवा भक्ती करत असू तरीही आपल्या बाबतीत कधीकधी वाईट घडतं. मग यावेळेस आपण देवाला शिव्या शाप देतो किंवा देवाला चुकीचं बोलतो, वाईट बोलतो, हे चुकीचं आहे. ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत आहेत ते तुमच्या कर्माचे भोग असतात, ना की त्या देवानं दिलेली तुम्हाला शिक्षा असते. मात्र तुम्ही अशा वेळी खंबीरपणे देवाचे आराधना करणं, देवाच्या पाया पडणं किंवा देवाला आपल्या ह्या संकटातून तारून नेण्याची ताकद देण्यासाठी देवाला आळवणं ह्या गोष्टी आपण करणं महत्त्वाचं आहे. आपण याच्या उलट करतो आणि देवाला शिव्या शाप देतो, याचाही निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्यावरती नक्की होतो. बऱ्याचदा आपण आपल्या आयुष्यात आलेल्या एखाद्या अडचणीसाठी आपण देवाला नवस बोलतो की मी हे करीन ते करीन, पण ती गोष्ट झाल्यानंतर आपण विसरून जातो आणि देवाचा नवस आपण फेडत नाही. त्यामुळं प्रॉब्लेम असा होतो की देव त्या गोष्टीचा आपल्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह इम्पॅक्ट करत असतो आणि त्यामुळं खूप अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो.
आपल्या घरी, प्रत्येकाच्या घरी आपली कुलदेवता असते. त्या प्रत्येकानं आपल्या कुलदेवतेची पूजा अर्चा करणं फार महत्त्वाचं आहे. आपण मुळात काय करतो की कुलदेवतेची पूजा अर्चा न करणं किंवा त्याची आराधना न करणं या गोष्टी न केल्यामुळं, म्हणजे पूजा अर्चा न केल्यामुळं, कुलदेवतेची आराधना न केल्यामुळं आपल्या आयुष्यात खूप निगेटिव्ह गोष्टी घडत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण एखाद्या मंदिरात जातो किंवा आपण ज्या देवाची आराधना करतो तर ती आराधना करत असताना आपल्या मनात निगेटिव्ह विचार असतात. निगेटिव्ह म्हणजे स्वतःसाठी नाही, पण शेजाऱ्यानं हे खरेदी केलं, शेजाऱ्याच्या आयुष्यात ते घडलं, शेजाऱ्याच्या बाबतीत हे चांगलं घडलं, ह्या गोष्टी आपल्या डोक्यात असतात. आणि त्याचं इतकं चांगलं का झालं, माझं का झालं नाही, म्हणजे एक प्रकारची ईर्षेची भावना आपल्या मनात असते. आपण देवाची पूजा करत असतो, पण ती पूजा करत असताना आपण अनन्य भावे देवाला समर्पण दिलेलं नसतं. आपण फक्त आपल्या मनातल्या स्वार्थी विचारांनी आपण जगत असतो. मनात स्वार्थी विचार असतात आणि निगेटिव्ह चुकीचे विचार असतात. सो हे विचार कुठेतरी आपण बाजूला केले तर नक्कीच आपण देवाशी एकरूप होऊ. जोपर्यंत आपण देवाची पूजा करताना दुसऱ्याचं वाईट चिंतू त्यावेळी आपलं कसं चांगलं होईल? देव सगळं बघतोय, कारण आपण श्रद्धेनं देवाची पूजा करत असतो. त्यामुळं आपण देवाची पूजा करूनही देव जर आपल्या बाबतीत निगेटिव्ह घडत असेल, माझ्याच बाबतीत वाईट घडत असेल, माझ्याच घरात जर क्लेश होत असतील, भांडणं होत असतील, तर त्यामागचं कारण तुम्ही स्वतः शोधायला पाहिजे. देवाला दोष देणं चुकीचं आहे.